नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप घडलाय. मनोज जरांगे पाटील यांनी निवडणुकीतून ऐनवेळी माघार घेतलेली आहे आणि त्यामुळे आता वेगवेगळे प्रश्न या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उपस्थित होणार आहे. खरं तर मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली माघार ही कुणाच्या फायद्याची, कुणाच्या तोट्याची, हा सगळ्यात पहिला प्रश्न असेल. त्यानंतर या माघारीतून कुणाचं भलं होणार आहे, मराठा समाजाने यातून काय बोध घ्यायचा आहे, आरक्षणाचा प्रश्न आता कुठे जाणार आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला आज विश्लेषण करायचं आहे. या माघारीतून कोणाचा फायदा, तर सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. खरं तर आज आम्ही स्टुडिओमध्ये नाही आहोत, दिवाळी आहे, गावाकडे आहोत आणि तुम्ही आमचा हा नॅचरल स्टुडिओ बघतच असाल, एन्जॉयही करा. तर आपण आपल्या विषयावरती येऊ की मनोज जरांगे पाटील यांनी माघार का घेतली असावी. सगळ्यात पहिली गोष्ट तर त्यांनी दिलेल्या कारणामध्ये असं आहे की मित्रपक्षांची ऐनवेळी यादी आलेली नाही आणि त्यामुळे फक्त एका जातीच्या भरोशावरती निवडणूक लढवता येणं शक्य नाही आणि त्यामुळे आपण माघार घेत आहोत. आता या माघारीचा अर्थ नीट समजून घ्या. मनोज जरांगे पाटलांना असं का वाटलं असेल? खरं तर कुठल्याही मराठा समाजातील व्यक्तीला असं वाटेल की यार 10 आमदार तर मराठा समाज आरामात महाराष्ट्रभर निवडून आणू शकतो, मग तरीही जरांगे पाटलांनी हा निर्णय का घेतला असावा? तर मुळात अर्थ समजून घ्या, आपल्याकडे एकूण 288 जागा आहेत आणि ज्याला सत्ता पाहिजे त्याला 145 जागांवरती विजय मिळवायचा आहे. 145 जागांवरती जर तुमचे आमदार निवडून आलेले असतील तर तुम्ही सत्तेच्या अग्रस्थानी बसाल. आता प्रश्न हा आहे की जर जरांगे पाटलांनी 10 आमदार निवडून जरी आणले तरी महाविकास आघाडीचं भविष्यात सरकार येवो किंवा महायुतीचं येवो, दोघांचंही जरांगे पाटलांच्या 10 आमदारांवाचून काही अडणार नाही, हे गणित आहे. जर मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाचे जर 30 ते 40 आमदार निवडून आले तरच सत्तेवरती अंकुश ठेवण्याचं काम मनोज जरांगे पाटील करू शकता, हे अढळ सत्य होतं. परंतु जर आपले 30-40 आमदार जर निवडून आले नाही, फक्त 8 ते 10 आमदार निवडून आले तर त्यामध्ये सरकारवरती दबाव राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, मराठा समाजाचा जो दबाव, जो प्रेशर आज या पक्षांवरती आहे तो राहणार नाही आणि ही शक्यता निर्माण झाल्यामुळेच मनोज जरांगे पाटलांनी कदाचित माघार घेतलेली असावी. दुसरा प्रश्न हा आहे की दलित आणि मुस्लिम समाजाच्या याद्या आल्या नाही. खरं तर मराठा समाज या गोष्टीमध्ये कमी पडला, पूर्ण समाज म्हणून आपण कमी पडलो. त्याचे कारण आहे, जर आपण इतर मायक्रो OBC, दलित, मुस्लिम यांना जर समजून सांगितलं असतं की आरक्षणाचा प्रश्न हा कुठल्याही एका मराठा जातीचा प्रश्न नाही आहे, हा प्रश्न अवघ्या देशाचा, आपल्या संविधानाचा आणि सरकारच्या धोरणांचा प्रश्न आहे.
मराठा समाजाला आरक्षण हे एका जातीपुरतं मर्यादित नाही आहे. 50% आत जर आरक्षण दिलं तर येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आर्थिक, सामाजिक, राजकीय समानता राहील आणि त्यासाठी दिलेलं हे आरक्षण हे 50% आत असायला हवं, हे खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे. परंतु कुठल्याही राजकीय पक्षाला संविधान नको आहे, कुठल्याही राजकीय पक्षाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला फॉर्म्युला नको आहे, कुठल्याही राजकीय पक्षाला राजकीय, आर्थिक आणि सामाजिक समानता नको आहे. कारण ही राजकीय, आर्थिक, सामाजिक अनस्टॅबिलिटी या नालायकांच्या पथ्यावरती आहे आणि सगळ्या राजकीय नेत्यांना, राजकीय पक्षांना असंच महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील जनतेला आणि देशातील जनतेला झुलवत ठेवायचं आहे. जर तुमचे आमचे प्रश्नच जर मिटले आणि समानताच जर आली तर तुम्ही आम्ही भांडणार कशासाठी? जर तुम्ही आम्ही भांडलोच नाही तर या राजकीय नेत्यांच्या पिढ्या जगणार कशाच्या जीवावरती? या राजकीय नेत्यांच्या पिढ्या, या राजकीय पक्षांच्या पिढ्या जगवण्यासाठी ते तुम्हाला आम्हाला झुलवत ठेवतात आणि हा हेतू जरांगे पाटलांच्या निवडणुकीनी साध्य होणार होता, म्हणून कदाचित जरांगे पाटलांनी या निवडणुकीतून माघार घेतलेली असावी. आता या माघारीनी समाजामध्ये काय संदेश जाईल? तर अर्थातच मराठा समाज म्हटलं की आपल्यामध्ये एक खुमखुमी असते, एक ॲग्रेशन असतं की नाही यार ऐसा केस आहे, आता आम्ही याला पाडणार, त्याची जिरवणार, हे करणार, ते करणार, हे आपल्या लोकांसाठी अत्यंत कॉमन आहे. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींच्या नादामध्ये मराठा समाजाची ताकद वाया जाईल ही शक्यता निर्माण झाल्यामुळे सुद्धा ही माघार असावी. आता यावरती अर्थातच बऱ्याच टीका होतील, टिप्पणी होतील, संभाषणं होतील, चर्चा होतील, विश्लेषणही होईल. परंतु सध्यापुरतं तरी एवढंच, जरांगे पाटलांनी घेतलेली माघार ही समाजाच्या फायद्याची की तोट्याची येणाऱ्या काळामध्ये कळेलच. परंतु माघार घेण्याची कारणं ही हवे तेवढे आमदार निवडून न येण्याची शक्यता, मराठा समाज इतर समाजांना पटवून देण्यामध्ये कमी पडला की ही लढाई एकट्या मराठा समाजाची नाही आहे, तर दलित, मुस्लिम, ओबीसी या सगळ्यांसाठी, देशासाठी, राज्यासाठी ही लढाई आहे, हे समजून सांगण्यामध्ये कुठेतरी आपण कमी पडलो. आणि तिसरी गोष्ट, मराठा समाजाचा जो दबाव आज आपण निर्माण केलेला आहे निवडणुकीच्या माध्यमातून, हा दबाव निघून जाईल. राजकीय पक्षांना मराठा समाज आपलं काही बिघडवू शकत नाही हे वाटेल आणि त्यांच्यावरती हा दबाव राहणार नाही, म्हणूनची ही लढाई होती. खरं तर या सगळ्या गोष्टींमुळे ही माघार सध्या तरी आहे. येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील काय ठरवताय त्याबद्दल आपण सगळ्या चर्चा करणार आहोतच, परंतु आपण अजून या गोष्टीवरती सविस्तर विश्लेषण करून घेऊ आणि त्याचेही व्हिडिओ आपल्यापर्यंत मिळतील. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. तुम्हाला या माघारीचे अजून विश्लेषण येणाऱ्या काही तासांमध्ये, काही वेळेमध्ये आपल्याला नक्कीच भेटतील. तोपर्यंत धन्यवाद.